किंग्स आणि गुजरात टायटन्स या दोन्ही टीमामध्ये आज सामना खेळवला जाणार आहे. दोन्ही टीमा खालून आहेत. दोन्ही टीमाचे परफॉर्मन्स यावर्षी चांगले नाही. तर मित्रांनो, या मॅचमध्ये कोण जिंकेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू रेकॉर्ड कसे आहे, या संबंधी कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, लास्टला आपण प्रिडिक्शन करणार आहे. तर मित्रांनो, हा सामना इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम चंदीगड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे आणि तेथे पेसर्सला मदत मिळते. तर टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती सत्तावीस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम सतरा मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम दहा मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे पन्नास एकशे साठ आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे अडतीस झाला होता. सर्वात कमी टोटल त्रेपन्न रन. एकशे पन्नासच्या खाली पंधरा वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये चार वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नऊच्यामध्ये पाच वेळा आणि एकशे नव्वदच्या पुढे तीन वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये चार सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये पंजाब किंग्सनी दोन सामने जिंकले आहेत आणि गुजरात टायटन्सनी दोन सामने जिंकले आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहू आहे दोन्ही टीमाची playing eleven कशी असणार आहे. मित्रांनो, पंजाब किंग्सकडून सॅम करन आणि प्रद्युमन सिंग सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रायली रुसो, चार नंबरला लिओंग लिव्हिंगस्टोन, पाच नंबरला हरप्रीत सिंग, सहा नंबरला शशांक सिंग, सात नंबरला जितेश शर्मा, आठ नंबरला आशुतोष शर्मा, नऊ नंबरला हरप्रीत बरार, दहा नंबरला हर्षल पटेल आणि अकरा नंबरला कगिसो रबाडा अशी असणार आहे पंजाब किंग्सची playing eleven. आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून अर्शदीप सिंग येईल पंजाब सिंग पंजाब किंग्सकडून. तर मित्रांनो, गुजरात टायटन्सकडून वृद्धिमान साहा आणि शुभमन गिल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर साई सुदर्शन, चार नंबरला डेव्हिड मिलर, पाच नंबरला अभिनव मनोहर, सहा नंबरला राहुल तेवातिया, सात नंबरला रशीद खान, आठ नंबरला मोहित शर्मा, नऊ नंबरला नूर अहमद, दहा नंबरला संदीप वॉरियर आणि अकरा नंबरला स्पेन्सर जॉन्सन अशी असणार आहे पंजाब गुजरात टायटन्सची playing eleven. गुजरात टायटन्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून शाहरुख खान खेळायला येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम हा सामना जिंकेल? तर मित्रांनो, माझा असा अंदाज आहे गुजरात टायटन्स या सामन्यामध्ये बाजी मारेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.